राज्यात 29 पैकी 15 जागी भाजप आणि शिवसेनेची युती फिसकटली. नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगरसह जालन्यातही भाजप आणि शिवसेना स्वबळावर लढणार. महायुतीतील उमेदवारीच्या गोंधळावरून राऊतांचा हल्लाबोल. कुणी निष्ठावंत नसतं तर उमेदवारी अर्जासोबतच्या आर्थिक पॅकेजसाठी हा गोंधळ सुरू, राऊतांची टीका. वरुण सरदेसाईंनी घेतली अनिल परब यांची भेट. वांद्र्यातील उमेदवारीवरून दोघांमध्ये वाद झाल्याची होती माहिती. भेटीत बंड रोखण्यासंदर्भात चर्चा, सूत्रांची माहिती. केडीएमसीच्या निवडणुकीत भाजपनं खातं उघडलं. Rekha chaudhari आणि asavari navare बिनविरोध, विजयाची औपचारिक घोषणा बाकी. पुण्यातील कुख्यात गुंड गजा माने आणि बंडू आंदेकरच्या कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी. गजा मानेची पत्नी तर बंडू आंदेकरची सून आणि भावजाईनं भरला उमेदवारी अर्ज. दिल्लीत तुम्ही काय दिवे लावलेत हे लोकांनी ओळखलंय. राणा जगजीत सिंह पाटलांचा मुलगा मल्हार पाटील यांची ओमराजे निंबाळकरांवर पुन्हा एकदा घणाघाती टीका. पुण्यातल्या खराडी परिसरात हॉटेलमध्ये तोडफोड. उशिरापर्यंत हॉटेल का चालू ठेवलं म्हणत केली हॉटेल चालकाला मारहाण. नववर्षाच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये कडेकोट बंदोबस्त. 17,000हून अधिक पोलीस तैनात. हॉटेल्स आणि शॉपिंग मॉल्सवर नजर. नववर्ष स्वागतासाठी मोठ्या संख्येनं घराबाहेर निघाले पर्यटक. मुंबई पुणे हायवेवर मोठी वाहतूक कोंडी. पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा.